बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही बी 1 तारखेला. लक्ष्मी येणार आहे. उठ बघता काय झोपलायस, उठ.
पाणी पुरवठा मंत्री gulabrao patil यांनी लक्ष्मीसंबंधी केलेल्या विधानावरून महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वाद निर्माण झाला आहे. 1 तारखेला घराबाहेर खाटा टाकून झोपा, लक्ष्मी येणार आहे, असं विधान त्यांनी केलं होतं. यावर टीका सुरू झाल्यानंतर पाटील यांनी स्पष्टीकरण दिलं की लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नव्हे तर आई बहीणसुद्धा असतात. मात्र जर लक्ष्मीचा अर्थ आई बहिणी असा होता तर घराबाहेर खाटा टाकून झोपण्याचा संदर्भ कशासाठी होता, असा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केला आहे. त्यांच्या या सारवासारवीमुळे विरोधक अधिकच आक्रमक झाले असून त्यांच्यावर चौफेर टीकासुद्धा होत आहे. gulabrao patil यांना या विधानावर पुन्हा स्पष्टीकरण द्यावे लागणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं gulabrao patil हे एका नवीन वादामध्ये अडकले आहेत. तर या विधानावरती बऱ्याच नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या. नेटकरी काय काय म्हणतायत या विधानावरती तेही आपण जाणून घेणार आहोत. तर एक युजर म्हणतायत, हे माजले आहेत, आवर घाला हरामी साले यांना. दुसरे युजर म्हणतायत की यांना अचानक 50 खोके मिळाल्यावर काय होणार, पैसा आला की मस्ती पण येते सोबत. दुसरे युजर म्हणतात, तुमची लक्ष्मी घरातच ठेवा, लोकांना नाही पाहिजे. तिसरे युजर म्हणतायत की या गद्दारांना माज आलाय. त्यानंतर पुढचे युजर म्हणतायत गुलाबराव पाटलांना टाकल्या. त्यानंतर पुढचे युजर म्हणतात, यांना अचानक 50 खोके मिळाल्यानंतर काय होणार, पैसा आला की मस्तीसुद्धा येते सोबत, असं ते युजर म्हणतायत. तर अशा पद्धतीनं gulabrao patil यांच्या या विधानावरती चौफेर टीका होत आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.